की जे सफाई कर्मचारी अत्यंत वाईट परिस्थितीत, वाईट वातावरणात हे दिवस रात्र काम करत असतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या आरोग्यावर अत्यंत वाईट परिणाम होतात. अध्यक्ष महोदय, याच्यावर सेफ्टी कपडे, सेफ्टी गेअर, त्याच्यात जे असणारे मास्क असतात, जेव्हा ते खाली त्या ड्रेनेजमध्ये जातात आणि काम करतात, ह्याच्या बाबतीत वारंवार विधिमंडळामध्ये अनेक सदस्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत, परंतु त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होत नाही. दुसरा प्रश्न असा आहे की जेव्हा एखादा कर्मचाऱ्याचा दुर्दैवाने मृत्यू होतो, त्याच्यानंतर जेव्हा त्याच्या वारसाला त्या ठिकाणी तिथं नोकरी देण्याचा वेळ आहे, ती आपण सांगितलं की ती महानगरपालिकेची जबाबदारी, कलेक्टरची जबाबदारी. माझी मंत्री महोदयांना स्पेसिफिक विनंती आहे की आपण ह्याचा एक माहिती, संपूर्ण डेटा महाराष्ट्राचा मागवा की मृत्यू झाल्यानंतर किती दिवसात त्याच्या वारसाला या ठिकाणी नोकरी मिळाली. अध्यक्ष महोदय, 50% सुद्धा लोकांना नोकऱ्या मिळालेल्या नाही आहेत, कारण त्याची जी कागदपत्र पूर्तता असते किंवा जे हेलपाटे त्या व्यक्तीला मारावे लागतात, ते नगरपालिका कधी कधी म्हणते आमच्याकडे फंड नाही, आम्हाला अजून डिरेक्शन्स नाहीत, कलेक्टर ऑफिस म्हणतं आम्हाला डिरेक्शन नाही, आणि त्याच्यामुळे या ठिकाणी त्या दुर्दैवाने त्या कुटुंबाला न्याय मिळत नाही. आणि म्हणून मंत्री महोदयांनी ह्याच्यावर काय किती दिवसाची मर्यादित त्या वारसाला नोकरी मिळणार आहे ह्याच्यावर एक उत्तर द्यावं अध्यक्ष महोदय. धन्यवाद.
मागच्याच कॅबिनेटमध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सगळ्या कॅबिनेटला विश्वासामध्ये घेऊन वर्ग 3, वर्ग 4 त्याच्याबद्दलचा अनुकंपा तत्वावरचा निर्णय फार महत्त्वाचा घेतलेला आहे. यामध्ये सन्माननीय सदस्य Dr. Vishwajeet कदमांनी जो प्रश्न विचारला किंवा सभागृहाच्या दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांची जी भावना आहे, हा मेहतर समाज असतो. अध्यक्ष महोदय, आपल्यालाही माहिती आहे. अध्यक्ष महोदय, सरकार म्हणून ही गोष्ट अतिशय गांभीर्याने आम्ही घेऊन पुढच्या कॅबिनेटमध्ये किंवा आम्ही एकत्र ज्यावेळेस असे महत्त्वाचे निर्णय घ्यायला बसतो त्यावेळेस ह्या सगळ्या घटकाचा कालबद्ध कार्यक्रम करू. त्याच्यामध्ये ठराविक काळात ह्या सगळ्या वर्गाला कुठल्याही प्रकारे पैशाची कमतरता कमी पडून न येता मार्ग काढला जाईल आणि अशा प्रकारे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात नजीकच्या काळात काही दिवसांनी कुणालाही महिला अशा पद्धतीनं हातात घेऊन किंवा साफ करण्याची वेळ येणार नाही, ही काळजी आणि खबरदारी सरकार घेईल.
हे जे काही कर्मचारी असतात बहुतेक मागास समाजाचे असतात. आपणाला सुद्धा कल्पना आहे, लाख पाडे याच्या समितीमध्ये त्यांना आपण पुन्हा वारसाने घेत नव्हतो. आता त्याचा निर्णय लागला. लाख पागे समितीच्या निर्णयानुसार सर्व महानगरपालिकेला आपण आता निर्देश केलेले आहेत, त्यांना परिपत्रक काढलेले आहेत आणि ते भरती प्रक्रिया सुरू सुद्धा केली. अनुकंपा तत्वावर सर्वांना आपण सामावून घेतोय. म्हणून आता जर काही ठिकाणी जर आणखी काही महानगरपालिकेचे अधिकारी जाणून बुजून काही लोकांना घेत नाहीत अशा अनेक तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्यात, त्याची निश्चित चौकशी केली जाईल.